Shripad academy, शिक्षणाला जोड संस्कारांची.
नमस्कार, माझे नाव जयंत ज्ञानेश्वर सुरडकर आहे. मी इयत्ता सहावीत शिकतो. मागील वर्षी झालेल्या पाचवी स्कॉलरशिप परीक्षेत मला दोनशे अठरा गुण मिळाले व मी त्यात पात्र असून मला शिष्यवृत्ती भेटली. माझ्या शाळेचे नाव सुपर थर्टी इंग्लिश स्कूल व माझ्या ट्युशनचे नाव श्रीपाद अकॅडमी असे आहे. स्कॉलरशिप परीक्षेत गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी व मराठी हे चार विषय असतात. गणित व बुद्धिमत्ता या विषयाची मी खूप जास्त प्रॅक्टिस केली. प्रत्येक रविवारी आमचे त्यावर पेपर व्हायचे. दुसऱ्या दिवशी लगेच आमचं डाऊट सेशन व्हायचे व आम्हाला त्याचे सोल्युशन्स भेटायचे. मॅथ व मेंटल ॲबिलिटी ह्या विषयांची आम्हाला वेळोवेळी वर्कशीटसुद्धा भेटायची. श्रीपाद अकॅडमीमध्ये शिकवण्याची पद्धत खूप वेगळी व चांगली आहे व ती सर्व मुलांना आवडते. कोणतेही गणित एकदम सोप्या पद्धतीने आम्हाला समजावून सांगण्यात सा सांगण्यात येते. दर रविवारी झालेल्या टेस्टमुळं माझी खूप प्रॅक्टिस झाली व तसेच क्वेश्चन स्कॉलरशिप परीक्षेत आले. पहिल्याच महिन्यात आमचे तीसपर्यंत टेबल्स, पन्नासपर्यंत स्क्वेअर्स, वीसपर्यंत क्यूब्स व वाक्यप्रचार, म्हणी, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, अँटोनिम्स, सिनोनिम्स, फ्रेजेस हे सर्व करून घेण्यात आले. यामुळे आम्हाला स्कॉलरशिप व शाळेच्या अभ्यासात खूप मदत झाली. श्रीपाद अकॅडमीमध्ये आम्हाला कोणत्या विषयाचा अभ्यास कधी, कसा व किती वेळ करायचा याचीसुद्धा माहिती देण्यात आली. माझ्या यशाचे श्रेय श्रीपाद अकॅडमी, आई वडील व शाळेतल्या शिक्षकांना जाते. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला स्कॉलरशिप व नवोदय या परीक्षेची तयारी करायची असेल तर तुम्ही आजच श्रीपाद अकॅडमीला भेट द्या व आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.
Shripad Academy, शिक्षणाला जोड संस्कारांची. पत्ता: अंबिका नगर, आईसाहेब चौक, पिसादेवी रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार पंचेचाळीस बेचाळीस शून्य सहा.